चला हाय मित्रांनो, आज आहे सुट्टी आमच्या कामाला. सुट्टी आहे तरी हो का भली मोठी हो बायकोनं कोराड दिली माझ्यापाशी आज. चला सरपणाला.
मग तुम्हाला घरी बसून
<laughs> आता काय त्याच्या मारे एक दिवस जरा बसावं म्हणलं तास दोन तास घरी गावात जा.
मग चुलीवरल्या भाकरी लागते त्या खायला म्हणल्यावर मग सरपण नको का आणायला?
हां, ह्याच्यामुळं आणावं लागते बा चुलीच्या भाकरी खायसाठी, ही पूर्ण करावं लागते मला सरपणा आणायचं.
मग परत म्हणायचं अजून गॅसवर केलं कचाच काढल्या.
गॅस तर आहेच. हां, मग त्यामुळं मग आता हे जायला लागतं हे सरपणा आणायला रानावनात.
हा मग
हे असं आहे बघा मोकळी रान. आता पाऊस नसल्यामुळे सगळं पाऊस नाही पाणी नाही, हे सगळं मोकळं असं वातावरण आहे, मोकळं वातावरण आहे असं सगळं.
काय पाऊस नाही पाणी नाही आमच्या इकडं.
मग म्हणलं आता चला आता बायको आणूया तास दोन तास तेवढंच, नाही म्हणून चालत नाही हो, नाहीतर भाकरी मग भाकरी फेकलीच क करापलेली नाही तर कच्ची पुढं.
मग संध्याकाळी जायचंय कुठं? संध्याकाळी आमच्याच हातात आहे.
<laughs> हां, त्यामुळं मग आता कच्ची भाकरी फेकण्यापेक्षा आपलं गेलेलं बरं सरपणाला.
आधीच बहीण म्हणली घरी असल्यावर नवऱ्याला काय तू घरी बसू देत जाऊ नको.
हां हां, त्यात मेवणीचा फोन आला, कुठं चालला तर सरपणाला नवऱ्याला घेऊन. लगेच मेवणी पण म्हणली ताणलं का लगेच रानात सरपणाला. तर चला.
बहीण माझी आहे बरं का, पण साथ तुम्हाला देते थोडीफार.
हां, सात मला देते मेवणी. हां, कसं आहे
हा कसं आहे
बायकोला इकडच्या वाटा रानात जायच्या कामाच्या, इथं नांगरल्यामुळे माझ्या काय ध्यानात येणार कुठनं जायचं आहे ती.
लागला कुठं शिरायला
आता काय नांगरल्यामुळे माझ्या काय लक्षात येणार इकडून कुणीकडं. मागच्या वेळेस आलो इकडून आणि सरपण आता कुठं आहे तिकडं खाली जांभळीकडं. बघू आता जांभ,
ठेवलेला गोळा करून सुद्धा आणायची जीवावर येतं या.
आता काय बघू जांभळा जांभळं गावली तर रान म्यावा तेवढा तर खाय मिळत. लय दिवस झाला तर रोज कामाला असल्यामुळे काय रानात कुठं जात नाही मी.
आता जांभळाला जांभळा आहे ती का नाही ती काय माहिती नाही मला पण.
मी काय माहीत आता, मी पण लय दिवस झाला इकडं जाऊन. आता तवर रानं ही नांगरली, पहिले वाट होती कडकडनी. तर चला बायको आता लागली बाबा मागं पडायला अशी. माझं चाल म्हणजे गोड्यावणी आहे, काना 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 घाम निघाला थोडी मागं पळून पळून, थांबा की थांबा की म्हणून.
इथं आमच्या अंगात घाम निघला.
बायको आ कुठेच आहे का नाही गावतंय का नाही का अजून पाक लांब आली, किती वेळ लागला तिथं पोचाय.
आपल्याला कसं आहे लगे गाडीला किक मारले की निघाले की लगे, आणि इथं आम्हाला बघितलं का कसं घाम निघतो या.
आता काय चालत नाही लय वेळा, सायकल तर असते गाडी तर असते, पण आज मधनं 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 रानातनं आलो लय दिवसांनी इकडं मी.
हा म्हणूनच म्हणलं चालत आल्यावर कळलंय कळतंय काय होतंय ती.
होय तेवढं आहे. आणि यंदा काय जांभळे आताशी मोहर लागला काय इकडं,
मग जांभळाला जांभळच नाही यंदा.
लगा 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 काय भानगड झाली. मोठं जांभळीचं झाड आहे बरं का, गेल्या वर्षी लय जांभळं होती ह्याला.
यंदा हाय ती यावं हाय ती तेव्हा तेव्हा शेंड्यात तेव्हा
अर हाय ते हाय ते बरं का, पण लागा लय शेंड्या जायती, पण शेंड्याचं जा जांभळीचं ठपा असते ते कुचकाड जरा, एवढ्या वर्षी काय जांभळं काढायत नाही ती.
ए का हाय ती हाय ती बघून बघून
बघून बघून हाय ती जांभळं, एवढी काय नाही ती. गेल्या वर्षी हाताला हवा तो एवढ्यावरून हाताला येत होती, सगळी गच्च भरलेलं होतं.
ए गप की
यंदा काहीच नाही. ए बायको चल चल तुला जांभळं काढून देतो आता, थोडी आहे ती तरी कुठं कुठं. बघा गेल्या वर्षी लय गच्च भरली होती जांभळ ही पण, इकडे ये आता हो काय एवढीशी आहे ती बघा कुठं तरी. अशी जांभळं कुठं खाय मिळते सिटीत हो. बघा कसं आहे. हां हो का, थोडीशी आहे ती पण आहे आपलं तेवढंच खायचं. आले आले बाबा, बायको आली तिकडून. आता इथे दोन चार सात आठ दहा जांभळं गावते तेवढे तर खाऊया. चल हा म्हणा चालून चालून माझ्याबरोबर
मग काय चालताय तसलं पटा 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 पटा.
चालच आपले दामान नसतेच, दान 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 उधाळतो आपण.
आपल्या घरचं रान असतं असं फिरावं लागलं असतं का वा रानावर?
असते त्याला काय तवा, असलं नसलं तर आहे ना आपलं निवांत खायचं करून काय त्याला.
हाय हाय.
बघू पुढच्या पुढं.
होय
हां पोरगा आता बघू कुठं काय करून दाखवल तर शिकतोय अजून. हां
होय होय.
हम्म, डायरेक्ट
लागलं खायला तर आळ्या बिळा बघून खावा जरा.
काय नाही आळे नाही म्हणून तर बघून खाल्लं एक नंबर आवा. तुला गावतंय का ना?
खावा मी पण काढते.
तुला गावतंय का नाही?
हाय ती हाय ती काय ठीक आहे.
हम्म. हम्म. बघू.
हे बघा जांभळं
हम्म. हम्म. जांभूळ जांभूळ झाडाचं तोडले डायरेक्ट तोंडातच.
बाया तुरकाटच्या लागते त्या.
हां मग थोडं असतं हे. हो घेतली दोन घे, चल चलो घेतली दोन घे. हां ती दोन घे. हां बस बघू इकडं.
हम्म.
अरे अरे वा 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 असे जांभळं खाय मिळेल ना शिट तोडल्या तोडल्या. हम्म. तुम्ही पण असेल तिथं खाऊन घ्या, गावल तिथं. परत सीझन शिवारी मिळत नाही परत जांभूळ. हम्म.
ही कसली उन्हाळी जांभळ काय आणि आकडे
हम्म. आणि आकाडी आकाडी म्हणजे ती पालखी आली असते ती, पण ती जरा आंबूस असते, जरा पावसाळ्यात येते ती. ही उन्हाळी जांभूळ आहे.
पण लय बाहेर लागते ती.
हम्म.
आय काय लय तरुण पोरगा असली लागलाय करायला ना.
आता जांभळं खायची म्हणल्यावर झाडावर चालल्याशिवाय काय मिळणार आहे का? डायरेक्ट आपल्याला कुठं भेटणार आहे?
बघा बरं का आता ह्यानी कसं करायला लागलं ते. आता सहकुशल का झाडावर चढले की दमाना.
अहो असू द्या, जांभूळ आपल्याकडे आहे आता, काढून दाखवतो तुम्हाला. थोडं घ्यायची लय नसल्यामुळे आता लय लांब काढावं लागते मित्रा. हो हो का? काय
<laughs> थांबा आपण तुमचा फोटो काढू, थांबा.
मेहनत थांबा, मेहनतीशिवाय फळ मिळतंय का?
नीट बसा नीट बसा. हा चालू केली तिथंच खायला आपले.
हम्म कसं आहे तुला नाही आता, हम्म.
टुक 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 माकड मला नकोच आहे, खावा तुमच्या तुम्ही.
तुला नाही आता, आता वरच्यावर ताजा माल मीच खात असतोय.
<laughs> नकोच मला. <laughs> चला जांभळच खायत बसायला लागलाय तर सरपण पण तोडायचंय.
लय दिवसात आले ते खाऊ दे का बाई, खाऊ का?
खावा खावा खावा
हा?
खावा. लय येड्यान करते या जांभळं लय दिवसात भेटले की असलं व्हायला लागले ते या.
लय बारकापणी खाल्ले झाडावर आता अजून वर चढून दाखवू काय वर?
नग नग बा झालं नग. हा हा या खाली लगू.
कुठं घे.
हां
थोडं वर दाखवा नाही.
नगाय बाद झालं की हाय का कसं करायला लागले तर या अवघड आहे बाबा.
चल. जांभळं कशी आहे ती बघा, मेहनत करावं लागते, त्याशिवाय मिळत नाही.
चढायची.
कसं आहे
हम्म
लहानपणी आठवण आहे वही माझ्या.
हा हे असं पळत चढायचं माकडावर.
दोनदा माकडाने पहिले चढत होतो का, दोनदा जांभळीवर असं पडलोय बरं का मित्रांनो लहानपणी मी तुम्हाला सांगतो. असा फाटा होता आणि मी गेलो पुढल्या कडेला, मागणं दोघं जण आले त्याच फाट्यावर, तिघं बी ठापा घेऊन खाली. पण तवा लय जांभळं होती, ह्या जांभळीवर नाही दुसऱ्या रानात होतो पहिले राहाय तवा. दोनदा जांभळीवर पडलो,
बर बर भाषण करू नका, खाली या. बास झालं,
पण खाली पाला होता, त्या पाल्यात पडलो उकरट्यात.
बास करा बास करा, खाली या तुम्ही.
एवढी जांभळं घेऊन दोन गावली तेवढी. तर मित्रांनो उतरतो आता
उतरा उतरा उतरा.
हळूहळू उतरतो खाली, सरळ आपलं काय माहिती आपलं काम करून निघतो. आता खाली जांभळं थोडीशी, काय माल नाही एवढा.
हम्म त्या जांभळीला एवढी जांभळं असतात ना, अशी लकडून लकडून नुसतं झाड घ्यायला असतंय, पण यंदाच खाली असतं पूर्ण आतापर्यंत जायला असतंय.
खाली सापडा मारलेला असतंय.
पण यंदा काय नाही बघा, जांभळं नाही ती काय नाही होती ती पण पक्ष्याने खाल्ली. <coughs> पण पक्ष्याने तर काय खायचं, खाऊ द्या पक्ष्याने तर खाल्ले ती, या पक्ष्यांचं तरी पोट भरलं.
हम्म
काय पाऊस पाणी नसल्यामुळं
आम्हाला बी तेवढाच आनंद झाला खाऊन, आम्हाला बी तेवढाच आनंद झाला बरं जांभळं खाऊन.
हां
तेवढंच भारी वाटतं हो, दुसरं काय हां खायला तर काय दुसरं रानात
शिजनला खायला भारी वाटतंय, दुसरं काय खायला. हम्म मी खाली बसली पाटच्या डोक्या विकत माझ्या बाया.
नाही नाही डोक्यात नाही काढत काय. दोन चार जांभळं दिसते.
थोडा हा दमानं खाली पडल्यावर चांगलं लागत नाही ती. उतरायचं आहे का नाही तुम्हाला खाली?
हो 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 कसे जांभळं हो.
खावा तुम्ही,
हा हा तर एक टाकतो तुला. हो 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 पडलं.
नका मला
हा तुला एक मला एक.
पडलं पडलं. होय खाली या आता, बस झालं.
हम्म हम्म हा ठीक दादा.
या रानात आल्यावर जांभळं खायची मज्जा लय भारी असते या.
हा चालली बघ, तेवढेच खाऊन जरा बरं वाटलं. रानात आल्यावर काहीतरी आता ऊस तर काय नाही खायसारखं बारीक आहे तर जांभळं तर खायला मिळाली, तेवढं तेवढं जरा भारी वाटलं खाऊन.
उगाच नाही पाणी.
मित्रा हो तुम्ही पण कुठं असेल शेतात जाऊन खावा जांभळं, तेवढीच माझी जांभळं खाऊन.
होय होय आपण तर चढला झाडावर, मला काय चढा येते काय?
नाही पण चल आता सरपण काढून निघूया आता, बाजार झाली जांभळं खायची. चल तर हा नाही हो त्याला चल चांगलं एखादं गावात असतं, एखादं किडकं निघत असतं, त्याला काय असतंय.
खिडकी आहे तुम्ही, खिडकी जांभळं खाल्ली. बसा
चल बायको सरपण लाक लाकडं आहे बाबा सरपणासाठी.
चला.
ही दोन्ही एवढी आता ही फोडायचं न्यायचं बघा. लय दिवस झालं काढून टाकली होती, पावसाळा आहे म्हणून आता थोडंसं आधीच काढून यावं म्हणलं, पाऊस आला म्हणजे पुन्हा भिजतेली. तर चला. कसं आहे
लावलं का नाही का आम्हाला?
कसे आहे पण हां हां कसं आहे दणका
हां हा हा होय सुट्टी दिवशी लय की इकडं पळ तिकडं पळ, घरी बसाय पाय थांबत नाही घरात.
म्हणून आज गावलोय.
हां
काम बी तसंच आहे. हो
होय हाय.
एवढं का? हा, दहा मिनिटात.
हां काय माझे काय
बरं बरं, कामाचा आहे अहो तुम्ही. हं. कामाचा आहे. बरं चला आता फोडून घेऊया परत बांधायचं अजून सरपण.
कामाचा आहे मग तर मामान पोरगी दिली आहे बघून. हो हां काय फिरत नव्हता असा, पहिले फिरत होतो पण आता नाही फिरत लय.
होय होय होय. हां,
काय भेटली नाही मामान मागं लागून दिली मला.
मी म्हणूनच भेटली तुम्हाला. हा हा हा.
हां आपली क्वालिटी बघून.
होय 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 होय.
हां
हं. तसं असं कोणी सगळीच म्हणते ती.
मग मामाला माहीत आहे कसा आहे बाचा आपला, म्हणून तर दिले
हं. होय होय होय. हं.
हुडकून.
कुठं काय लागा तुम्ही काय कुठं साता समुद्राच्या पार होता का? इथंच होता की?
मग तिथंच होतं पण बघून हुडकून म्हणजे बघून आयला काय करतोय काय नाही
हं. होय, गुणाचा जाव आहे.
चौकशी न करता चौकशी न करता दिले.
हं. दिलं तुम्हाला छकुलीच पाहिजे होती व माया जागी.
हम्म आपल्याला कसलं बी असू द्या,
भिंगरी केली असती भिंगरी तिनं तुमची.
आपली क्वालिटीच वेगळी आहे. हां कसलं बी आपल्यापाशी येऊ द्या, सुट्टी नाही.
<laughs> चुकून चुकून गावली तुम्हाला मी.
हम्म चुकून चुकून नाही गावली.
<laughs>
आता लग्नाची कहाणी लय मोठी आहे, म्हणजे लय मोठी नाही छोटीच आहे जुन्या काळातली, म्हणजे जुन्या ना आताच आहे पण लय आता सातवीपासून तुम्हाला आता सांगायचं म्हणलं की दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगतो निवांत कशी झाली कहाणी, कसं झालं लगीन, लय थोडक्यात थोडकं सगळं झालं शॉर्टकट लग्नाचा.
होय होय.
हम्म
फोडा लाकडं चला, ऊन लय लागायला लागले या.
पुढचं आता परत तुम्हाला लग्नाची कहाणी निवांत सांगतो दुसरा.
हो हो हो.
हां बघा आता हे शेळीला पण जरा सुबाबळ काढली, सरपण पण काढलं.
हम्म.
तर आता चला निघूया का, घाम निघाला ना.
मग
वळ मोडली हिरीच्या कडेला. हो हिरा तर तुम्हाला दिसन का, थांबा दाखवतो हिर. हो
विहिरीला पाणी.
पाणी आहे बोरचं सोडलेलं हिरीत बरं का. बस हो हिरीत आहे पाणी बोर सोडलेलं तेवढंच. हां तर चला हिरीच्याकडे सुबाबळ घेतली, सरपण पण घेतले आणि आता आम्ही दोघं चालू घरी आता. हां
घरी गेल्या मला गार आणा प्यायला.
हां ह्याला आता थम्सअप प्राईट काहीतरी मग काय देऊ दे तुला आता, कुल्फ्या खायच्या ते होय, कशाला आता उन्हात अनाच खायचं आहे.
तसलं ना का मला कुल्फी आणा. मग काय गार प्यायचं खाते ती काय?
हां
आ तुमचं एक कौतिक झालं या.
बर बर चला.
चला
सरपणाचा बेंडा त्याच्यावर सुबाबळ, आता ह्याच्या डोक्यावर बी द्यायचं आणि हे मी आपलं खांद्यावर घेऊन आपला चाललो आता कुऱ्हाड ही घेऊन.
आता जाईल का बाया मला एवढं मेंढाला व.
चला हळूहळू हळू निघूया आपण.
हम्म.
मस्त व तुझं वजन काय थोडं आहे काय, एवढं वजन काय हे होतंय तुला.
लय शान आहे.
हां <laughs> काढून दिले आता सरपण एवढं वजन वरनं अजून ती सुबाबळ बांधली आहे. हा ते वजन आता मग मला सरपणाला आणलंय म्हणल्यावर माझं काम दिलं नसतंय, सरपण असं काच काढून काढत असतो मी मजबूत.
वजन लय झालं बाया. आता हे कसं बांधायचं व, नीट बांधलं नाही की व.
हां सुट्टी दे ना आठवडाभर संपत नाही असं असतं एकदाच. तर चला मित्रांनो आता असं घाम आहे असू द्या, घाम नाही उन्हाळा आहे म्हणल्यावर घाम येणारच.
हा चला बाय.
चला चला बाय चला.